अहिल्यानगर शहरातील बालिकाश्रम रोडवर असणारे थडग्याचे अतिक्रमण काढावे या मागणीसाठी आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली हिंदू बांधवांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेत मागणी केली. यावेळी आयुक्त यांनी 15 दिवसाची मुदत मागत लेखी आश्वासन आमदार संग्राम जगताप यांना दिले. यावेळी सागर बेग, माजी नगरसेवक बाळासाहेब पवार, भीमराव आव्हाड, राहुल सांगळे, बाली बांग, सचिन जगताप, मुळू गाडळकर, दिनेश जोशी, मंगेश खताळ आदींसह हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात पुढे म्हणाले की, अहिल्यानगर शहरातील सर्व स्तरांवरील असलेली व वाढत चाललेली अवैध मजार आणि थडगे, त्यामुळे शहरातील अनेक अरुंद रस्त्यांवर आणि त्यात जाणून बुजून काही विशिष्ट समाजाकडून अनधिकृतपणे रस्त्याच्या कडेला अनेक ठिकाणी हिरवी चादर टाकून थडगे मजार निर्माण केलेले आहे व काही ठिकाणी तयार करण्याचे काम सुरू आहे. यामुळे आधीच अरुंद असलेले रस्ते यावर अशा प्रकारचे अतिक्रमणांमुळे रस्त्याने जाण्या येण्यास मोठा अडथळा निर्माण होतो. तसेच या समाजाकडून या अवैध मजार थडग्यावर काही कार्यक्रम घेतले जातात व त्यावेळी पूर्ण रस्ते बंद केले जातात. या समाजाकडून अशा प्रकारचे थडगे मजार निर्माण करून त्या जागेवर वक्फ बोर्डाकडून या जागेवर हक्क सांगितला जातो. अशा प्रकारे रस्त्याची व सरकारी जागेवर अतिक्रमण करून या जागा गिळंकृत करण्याचा कट यामागे आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. तरी बालिकाश्रम रोडवरील थडग्याचे अतिक्रमण काढा अशी मागणी हिंदू बांधवांच्या वतीने मनपा आयुक्तांकडे करण्यात आली आहे.
अहिल्यानगर शहरामध्ये अनधिकृतरित्या रस्त्यावरती अनेक आपल्याला थडगे वेगवेगळ्या प्रकारचे पाहायला मिळतात. आज जसं गेल्या काही दिवसापूर्वी सकल हिंदू समाजानं कर्जत तालुक्यातील असणारं सिद्धटेक देवस्थान जे अष्टविनायकापैकी एक आहे, तिथं देखील आपण जर पाहिलं तर एक अनधिकृतरित्या असं एक उभारण्यात आलेलं होतं. तर त्याचा प्रशासनाने, आम्ही सगळे मंडळी हिंदुत्ववादी संघटनेचे प्रतिनिधी म्हणून जात असल्या कारणानं तिथं प्रशासनाने काही प्रमाणामध्ये तिथं काढण्यात आलं, पण त्याचे जे उरलेले जे काही अवशेष होते तर ते देखील आज तिथून पाडण्यात आलेले आहे. आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आयुक्तांना देखील आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीनं गेल्या काही दिवसापूर्वी निवेदन दिलेलं होतं. त्याच्यावर त्यांनी अद्यापरित्या कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेलेली नाही आणि जर ही कारवाई त्यांच्या हाती घेतली नाही तर निश्चित रूपानं जसं आज सिद्धटेक या ठिकाणी कारवाई हिंदू संघटनेच्या माध्यमातून करण्यात आली, सर्व आमच्या हिंदू बांधवांच्या वतीने करण्यात आली, तर येत्या काही दिवसांमध्ये जर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तसं कारवाई जर केली नाही तर तशाच रीतीनं कुठंतरी कारवाई करण्याचं काम हिंदुत्ववादी सर्व आमचे हिंदू बांधवांच्या वतीने केले जाईल आणि जे काही त्याच्या बाबतीतले पडसाद असतील तर त्याच्याकरता पूर्णतः महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन याला जबाबदार राहील.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.